आता ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आलेला आहे. फॉरेन्सिक टीमनं, तपास पथकानं घटनास्थळावरून ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतलेला आहे. ब्लॅक बॉक्स हा विमानांमध्ये अनिवार्यपणे बसवण्यात येणारा एक असा यांत्रिक उपकरण असतं, ज्यामध्ये विमानातील सर्व प्रकारच्या मग त्या कम्युनिकेशन्स असतील, तांत्रिक बाबी असतील, याचं रेकॉर्डिंग होत असतं आणि त्यामुळे विमानच्या प्रत्येक टप्प्यावरती काय चाललं होतं, पुरेसं इंधन होतं का, इलेक्ट्रिक म्हणजे विद्युत संपर्क सगळा नीट होता का, संवाद काय चालू होता याची माहिती मिळत असते. किरण ताजने जे आता प्रत्यक्ष अपघाताच्या ठिकाणी आहेत तिथून आपल्यासोबत संवाद साधतायत. किरण, ब्लॅक बॉक्स सापडल्याची बातमी येते, अधिक माहिती.
प्रसन्न सर, अगदी खरं आहे. आपण थेट दृश्य बघूयात की याच ठिकाणी जी टीम पोहोचलेली होती, आपण काही वेळापूर्वीच सांगितलं की फॉरेन्सिक जे एक्सपर्ट होते ते या ठिकाणी पोहोचलेले होते, डी जी सी एचे अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्यांनी मात्र या सगळ्या दरम्यान जो ब्लॅक बॉक्स होता तो ताब्यात घेतलेला आहे, जो अतिशय महत्त्वाचा असतो. अपघात नेमका कसा घडला, त्या सगळ्या दरम्यान पायलट आणि त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये नेमकं काय संभाषण झालं, यामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ अशा दोन्ही प्रकारच्या ज्या बाबी असतात त्या या सगळ्या दरम्यान त्या ब्लॅक बॉक्समध्ये असतात. अतिशय तांत्रिक पुरावा जो या सगळ्या अपघाताच्या पूर्वीचा असतो तो ब्लॅक बॉक्स म्हणून ओळखला जातो. आत्ता जर बघितलं तर मेडे कॉल देण्यापूर्वी जे संभाषण झालं किंवा त्यानंतर काय घडलं हे संपूर्ण त्या ब्लॅक बॉक्समध्ये असतं आणि तोच एक महत्त्वाचा जो धागा असतो तो ब्लॅक बॉक्स तो आता या सगळ्या दरम्यान डी जी सी एच्या टीमकडे तो आलेला आहे आणि तो आता नेमकं त्यामध्ये काय आहे, त्याची कार्यवाही कशा पद्धतीने केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला माहिती आहे की अपघात सकाळी पावणे नऊच्या दरम्यान घडला, त्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपाचं अनेक माहिती समोर आली. मात्र या सगळ्या दरम्यान जे विमान होतं ते बारामती विमानतळावर येत असताना लो व्हिजन ही संपूर्ण प्रक्रिया पायलटच्या दरम्यान अडथळा ठरली अशा स्वरूपाची माहिती समोर येत होती आणि त्या सगळ्या अनुषंगानं विमानानं एक घिरटी देखील घेतली, मात्र तरी देखील रनवेवर विमानाला पोहोचवता आलं नाही आणि नंतरच्या काळामध्ये या अगदी रनवेच्या बाजूलाच हा अपघात घडल्याचे थेट दृश्य आपण बघतोय आणि लो व्हिजनमुळे ही संपूर्ण जी दुर्घटना आहे ती घडल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मेडे कॉल देण्यापूर्वी नेमकं काय काय घडलं, कशा पद्धतीनं त्यांचा संवाद होता, पायलटचं नेमकं त्या काळामध्ये काय बोलणं झालं असेल, हे सगळं ब्लॅक बॉक्समध्ये समोर येईल.
हो.